फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
यंत्रमाग व्यावसायिकांसाठी महत्त्वाचा निर्णय. 15 मार्च 2024 रोजीच्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीतील मंजुरीनुसार राज्य शासनाने यंत्रमाग व्यवसायात 27 अश्वशक्तीखालील ग्राहकांना प्रति युनिट 1 रुपये व 27 ते 201 अश्वशक्तीपर्यंतच्या यंत्रमागांना 75 पैसे युनिट सवलत जाहीर केली होती. मात्र सदर सवलत ऑनलाईन नोंदणी केली पाहिजे या किचकट अटीच्या माध्यमातून लाल फितीत अडकली होती. दरम्यान याबाबत लोकसभा निवडणूक प्रचारादरम्यान 13 एप्रिल 2024 रोजी कोल्हापूर येथे मुख्यमंत्र्यांना यंत्रमागधारकांचे शिष्टमंडळ भेटले असता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदर अट रद्द करा असे आदेश प्रधान सचिवांना दूरध्वनीवर दिले होते. परंतु लोकसभा आचारसंहितेमुळे प्रशासनाने याबाबत कार्यवाही करणे टाळले होते. निवडणुकांनंतर विटा यंत्रमाग संघासह राज्यातील सर्व यंत्रमाग संघटना व संबंधित लोकप्रतिनिधींनी याबाबत सातत्याने पाठपुरावा केला होता व सदर अट रद्द करून मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळावा असा आग्रह धरला होता. या पार्श्वभूमीवर विधानसभा अधिवेशनामधील चर्चेदरम्यान मंगळवार दिनांक 2 जुलै 2024 रोजी माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यातील लघुदाब यंत्रमागधारकांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी लावण्यात आलेली ऑनलाईन किंवा ऑफलाईन नोंदणीची अट रद्द करीत असल्याचे जाहीर करून कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मंजुरीनुसार सदर सवलत त्वरित लागू करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी याबाबत केलेल्या घोषणेचे राज्यातील सर्व यंत्रमाग संघटनांनी स्वागत केले असून मूळ शासन आदेशातील मजकुरानुसार सदर सवलत पूर्वलक्षी प्रवाहाने 15 मार्च 2024 पासूनच्या वीज वापरास लागू केली पाहिजे अशी मागणी केली आहे. राज्यातील यंत्रमाग संघटनाच्या बरोबरच आमदार प्रकाश आवाडे, आमदार रईस शेख व अबू आसिम आझमी यांनी या संदर्भात विधानसभा अधिवेशनात चर्चा उपस्थित करून ऑनलाईन नोंदणीची अट रद्द करण्याची मागणी केली होती.